विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज माध्यमांशी विविध विषयांवर संवाद साधलाय. पाहूयात ते काय म्हणाले.
कोणी जर एखादा आमदार म्हणा किंवा धनुभाऊ म्हणा, धनंजय मुंडे म्हणा, तर विपक्षाला गेले तर मला असं वाटतं पुन्हा फ्रेश होऊन कामाला लागतील अशी अपेक्षा करूया आपण.
2652 म्हणजे 2652 लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी निघालेले.
हे पहा, सरकारने त्यावेळेस मताच्या लालसेपोटी कोणतंही या योजनेमध्ये क्रायटेरिया लावले नाही, सरसकट सगळ्यांना पैसे पाठवले. खरं तर सरकारने याचे क्रायटेरिया योजना जाहीर होतानाच डिक्लेअर केलेले आहे आणि ज्या ठिकाणी असे क्रायटेरिया डावलून ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे दिले असतील, ज्या अधिकाऱ्यांनी मंजूर केले त्या अधिकाऱ्याच्या वेतनामधून एक कपात केली पाहिजे. लाडक्या बहिणीला धक्का लावता कामा नये. तर शेतीमध्ये अवकाळी पावसाचं आणि अतिवृष्टीमुळे नुकसान पोहोचलेलं आहे. सरकार कुठेही दखल घ्यायला तयार नाही. हे सरकार काही सर्वसामान्याचं नाही, शेतकऱ्यांचं मूळच नाही. म्हणून सगळ्यात आधी या सरकारने अतिवृष्टी किंवा अवकाळीमुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा केला पाहिजे. 2023 2024 अजून अतिवृष्टी किंवा अवकाळीचं नुकसान भरपाई सरकारनं दिलं नाही, फक्त आकडे लिहिलेले आहेत. किमान आता तरी सरकारने पंचनामे करा आणि शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी द्या. सरकार एकच योजनेसाठी काम करते असं दिसतं. राज्याच्या विकासासाठी सरकारला काही घेणं देणं नाही, पण एकीकडे लूटमारी सरकार करतं. सरकारकडे पैसे नाही अशातला काही भाग नाही, सरकारकडे पैसा आहे. काल परवाचं टेंडर तुम्ही बघितलं असेल, ठाणे मुंबईचं L&T company 3000 कोटी रुपयांना लोएस्ट असताना मेगा इंजिनिअरिंग कंपनीला 3000 कोटी अबोचं टेंडर दिलं गेलं. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलेलं आहे आणि तेव्हा राज्याकडे पैसे नाही असं म्हणता येणार नाही, परंतु हे पैसे उधळपट्टीमध्ये खर्च होतात. आणि आता यांनी घोषणा केली आहे, दुसरी घोषणा असती तर आता पण यांनी गुंडाळून टाकली असती, परंतु या घोषणेचं प्रेशर एवढं आहे की त्यांना पैसे द्यावे लागतात. हे बा, सगळेच पुस्तक मला आवडतात अशातला काही भाग नाही आणि आवडलेलेच वाचलं पाहिजे असंही काही भाग नाही. सगळ्या विचाराचे वाचन असलं पाहिजे. ठीक आहे, राऊत साहेबांचं काही जणांना आवडत नसेल पण वाचन तर केलं पाहिजे ना. नरकातला स्वर्ग, कारण सरकारच्या कृपेनं, केंद्र आणि राज्य सरकारच्या कृपेनं फक्त त्यांच्यावर आवाज उठवला म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागलेलं आहे. आता बघा ना, इथे मंत्र्यांच्या प्रॉपर्ट्या किती आहे, त्या धुळ्यामध्ये 1 कोटी 87 लाख रुपये पकडले, खोतकरांवर आरोप आहे. काय करतं सरकार? इथं संजय शिरसाट 67 कोटीचं हॉटेल घेतात, कुठून येणार 67 कोटी? काय करतं सरकार? आणि म्हणून मला असं वाटतं त्याच्यात या सगळ्या ह्याच्यामध्ये नरकातला स्वर्ग याचं महत्व वेगळं ठरतं.
शिरसाटांचं म्हणणं आहे 67 कोटीचं हॉटेलमध्ये आमचे 5 पार्टनर आहेत आणि मराठी माणसाने व्यवसाय करू नये का?
मराठी माणसाने व्यवसाय करावा, लूटमार करू नये, एवढंच माझं म्हणणं आहे. मला असं वाटतं आपण पोलिसावर विश्वास ठेवला पाहिजे. पालकमंत्री काही तपास अधिकारी नाही आहे, तपास अधिकारी पोलीस आहे. पोलिसांना माझा प्रश्न आहे, तुम्ही एक एन्काउंटर केलं, 5 आरोपी पकडले, पण सोनं कुठे आहे? लोक तर असं म्हणतात सोन्याच्या वाट्यातूनच अशा पद्धतीने एन्काउंटर झाला असं लोक म्हणतात. मला माहिती नाही सत्यता. मी काही पोलिसांच्या कारवाईचं विरोध करत नाही, पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे, पण एवढं करून जेवढं 5-5.5 किलो जे काही सोनं आहे ते कुठे आहे हा प्रश्न जनतेच्या मनात आहे.